ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव आणि शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांच्यातील काळी जादूवरील वाद हा महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरतोय. भास्कर जाधव आणि रामदास कदम यांच्यातील हा वाद दोन हजार नऊच्या निवडणुकीपासून सुरू झाला, जेव्हा जाधव यांनी कदम यांच्यावर अघोरी पूजा आणि काळी जादू केल्याचा गंभीर आरोप केला. या आरोपांनी राजकीय वर्तुळात खळबळ माजवली आणि कदम यांनीही जोरदार प्रत्युत्तर देत जाधव यांच्यावर पलटवार केलाय. हा वाद केवळ दोन नेत्यांपुरता मर्यादित नसून यामुळे शिवसेनेच्या दोन्ही गटांमधील अंतर्गत मतभेदही समोर आलेत. काय आहे हा काळी जादूचा वाद? या वादाची सुरुवात नेमकी कुठून झाली, त्याचे परिणाम काय आहेत आणि यामागील सत्य काय आहे, हे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Aarti आणि तुम्ही पाहताय bakharlive. खरं तर हा वाद दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीपासून सुरू झाला, जेव्हा भास्कर जाधव यांनी रामदास कदम यांच्यावर गंभीर आरोप केले. जाधव यांचा दावा होता की कदम यांनी निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी अघोरी पूजा केली आणि मतदानाच्या दिवशी त्यांच्या घरासमोर मंतरलेली लिंबू टाकली. जाधव यांनी असा खळबळजनक दावा केला की त्यांच्यावर दोनदा काळी जादूचे प्रयोग झाले. या आरोपांनी राजकीय वर्तुळात खळबळ माजवली, कारण अशा प्रकारचे आरोप महाराष्ट्राच्या राजकारणात दुर्मिळ आहेत. मात्र रामदास कदम यांनी या आरोपांना खणखणीत प्रत्युत्तर दिले. त्यांनी जाधव यांना नौटंकी आणि सोंगाड्या म्हणत टीका केली. कदम यांनी असा दावा केला की जाधव यांच्या घरी एक अघोरी महिला येत असते आणि त्यांनीच अशा गोष्टींना प्रोत्साहन दिलंय. कदम यांनी जाधव यांच्यावर पलटवार करताना म्हटले, भास्कर जाधव जे बोलले तेवढी त्यांची औकात नाही. मीच त्यांना एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार मध्ये बाळासाहेब ठाकरेंकडे तिकीट मिळवून दिलं. या विधानाने हा वाद अधिकच तापला. हा वाद केवळ वैयक्तिक आरोपांपुरता मर्यादित राहिला नाही, तर यामुळे शिवसेनेच्या दोन्ही गटांमधील अंतर्गत तणावही समोर आलाय. जाधव यांनी आपल्या पक्षावरही नाराजी व्यक्त केली, विशेषतः पक्षातील काही नेत्यांच्या कार्यपद्धतीवर. त्यांनी म्हटलंय की पक्षातील काही बडवे नेते त्यांच्या कामात अडथळा आणतात. यामुळे ठाकरे गटात अस्वस्थता निर्माण झाली. दुसरीकडे कदम यांचे शिंदे गटातील स्थान मजबूत आहे आणि त्यांनी जाधव यांच्यावर केलेल्या टीकेने शिंदे गटाला या वादात आघाडी मिळाली. काळी जादूवरील आरोप राजकारणात नवीन नाहीत, पण महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यात असे आरोप चर्चेचा विषय ठरतात. जाधव यांच्या आरोपांनी कदम यांच्या प्रतिमेला धक्का लावण्याचा प्रयत्न केलाय, तर कदम यांनी जाधव यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. या वादामुळे मतदारांमध्येही संमिश्र प्रतिक्रिया उमटल्यात. काहींच्या मते हे केवळ राजकीय स्टंट आहे, तर काहींना यामागे खरे वैयक्तिक मतभेद असल्याचं वाटतं.
जाधव यांनी केवळ कदम यांच्यावरच टीका केली नाही, तर त्यांनी पक्षातील आपली नाराजीही उघडपणे व्यक्त केली. त्यांनी शरद पवार यांना सोडून शिवसेनेत येणं ही आपली सर्वात मोठी चूक होती असंही म्हटले. यामुळे ठाकरे गटात खळबळ उडाली. संजय राऊत यांनी जाधव यांना हाडाचा शिवसैनिक म्हणत त्यांचं समर्थन केलं, पण उद्धव ठाकरे यांच्याशी जाधव यांची भेट अद्याप बाकी आहे. हा वाद भास्कर जाधव आणि रामदास कदम यांच्यातील वैयक्तिक मतभेदांपासून सुरू झाला असला तरी यामुळे शिवसेनेच्या दोन्ही गटांमधील अंतर्गत राजकारण उघड झाले. काळी जादूवरील आरोपांनी या वादाला एक वेगळंच वळण दिले. या वादाचा पुढील टप्पा काय असेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या वादाबद्दल काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.